इयत्ता पहिलीसाठी अत्यंत उपयुक्त असं एक शैक्षणिक साहित्य या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे इयत्ता पहिलीसाठी, कारण पहिलीचा बेस पक्का असेल तर विद्यार्थी पुढे जाऊन छान वाचन करू शकतात. बाराखडी सराव पुस्तिका असं या पुस्तिकेचं नाव आहे. याच्यामध्ये विशेष म्हणजे नेहमी जसं आपण क ख ग घ ड ओळीनं पाठ केलं जातं तसं न घेता आपण मधली आदली अक्षरं घेतलेली आहेत. त्यानंतरची विशेष गोष्ट, बाराखडीमध्ये क का की की कु कु तेही आपण ओळीनंच घेतो, ओळीनं न घेता त्यांचाही क्रम आपण बदललेला आहे. त्या दोन गोष्टी विशेष ही पुस्तिका तयार करताना आपण विशेष काळजी घेऊन तयार केलेली आहे. चला तर मग आपल्याला वाचता येते का आपण पाहणार आहोत. काय विशेष आहे या पुस्तिकेमध्ये, तर आपण अशा पद्धतीनं आपण असे खाणे तयार केलेत. याच्यामध्ये आपल्याला अक्षर दिसते आणि हे अक्षर आपल्याला वाचायचं आहे.
हो.
हे काय?
गा.
व्हेरी गुड, गा
गो.
गो. अशा पद्धतीनं आपण हे तयार केलेलं आहे. त्याचबरोबर ही जी अक्षरं आहेत ही सुद्धा अक्षरं आपल्याला बदलता येतात. ही आपण अक्षरं बदलू शकतो. बघा, प आहे तर हे प आपण
पाऊ. पाऊ.
पाऊ, व्हेरी गुड,
पू.
पू. पे.
पे.
पे, व्हेरी गुड. अक्षरं बदलायची आणि मुलांच्या या बाराखडीचा सराव घ्यायचा.
गे.
जो बेस पक्का असेल तर विद्यार्थी नक्कीच वाचन करू शकतात. म्हणून यासाठी ही छान स्वतःची हँडमेड अशी ही पुस्तिका प्रत्येक विद्यार्थी स्वतःसुद्धा बनवू शकतो. इतकी सोपी आहे. आपली वही घ्यायची आणि वहीमध्ये अशी सेम पुस्तिका आपण बनवू शकतो. नक्की सगळेजण हे ट्राय करा.